हे उद्धव ठाकरे साहेबांना हंबरडा मोर्चा काढण्याचा काहीही अधिकार नाही. त्यांना शेतकरी बांधव किंवा सर्वसामान्य माणूस त्यांना कधी जवळचा त्या ठिकाणी वाटला नाही. कधीतरी एक विव इव्हेंट म्हणून कधीतरी एखादा मोर्चा, कधीतरी एखादा मोठा मेळावा त्या ठिकाणी घेतात आणि त्यावरच त्यांचं राजकारण त्या ठिकाणी चालत असतं. महायुती म्हणूनच जनतेसमोर त्या ठिकाणी जायचं आणि महायुती म्हणूनच निवडणुका लढवायच्या आणि महायुती म्हणूनच निवडणुका जिंकायच्या.
विकास महर्षी, तालुक्याचे लोकप्रिय आमदार, गोरक्षण संस्थेचे अध्यक्ष असलेले टोळ्यां टाळ्यांच्या तसेच.
लातूर जिल्ह्यासह मराठवाड्यामध्ये मागील काही दिवसांपूर्वी अतिवृष्टी झाली होती. त्या अतिवृष्टीमध्ये लातूर जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्याचं कंबरडं मोडलेलं आहे. श सरकारच्या वतीने एकतीस कोटी सहाशे अठ्ठावीस कोटीची मदत जाहीर केली असून ही मुदत तुटपुंजी आहे किंवा ही मदत भरघोस नाही अशा पद्धतीची मागणी शेतकरी आणि शेतकरी संघटनेकडून केली जात आहे. आपल्यासोबत माजी मंत्री व उदगीर संघ मतदारसंघाचे आमदार Sanjay Bansode जे आहेत, आपण विषय जाणून घेत. भैया, मला सांगा, शासनाने मदत केलेली आहे परंतु ही तुटपुंजी मदत आहे अशा पद्धतीची मागणी.
आणि शासनाने अतिशय शेतकऱ्यांना भरीव अशी मदत त्या ठिकाणी केलेली आहे. गेल्या एक महिन्यापासून मराठवाड्यामध्ये विशेषतः लातूर, धाराशिव, नांदेड, बीड या जिल्ह्यामध्ये प्रचंड मोठी अतिवृष्टी त्या ठिकाणी झालेली आहे आणि शेतकऱ्याचं प्रचंड मोठं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून त्या नुकसानीची पाहणी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब स्वतः शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन शेतकऱ्याचं झालेलं नुकसान पाहण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यांना मदतीचं आश्वासनसुद्धा त्या ठिकाणी दिलेलं होतं. आणि म्हणूनच मागच्या कॅबिनेटमध्ये बत्तीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज शेतकरी माझ्या बांधवांना त्या ठिकाणी त्यांनी जाहीर केलं. त्या पॅकेजमध्ये जे अगोदरची एन डी आर एफच्या निकषाप्रमाणे दोन हेक्टरची मर्यादा होती ते तीन हेक्टे तीन हेक्टरपर्यंत त्या ठिकाणी करण्यात आली आणि तीही शेतकरी बांधवाची मागणी त्या ठिकाणी होती. आणि जवळजवळ जे नदीकाठच्या जमिनी खरडून गेल्या त्यांना प्रचंड मोठी मदत देणं हे सरकारचं काम होतं. म्हणून सरकारने त्या शेतकऱ्यांना ज्याच्या खरडून गेलेत त्यांना साडेतीन लाख रुपये हेक्टरी देण्याचा ऐतिहासिक निर्णय महायुतीच्या सरकारने त्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांनी कुठेही धीर न खचता या आलेल्या संकटाला महायुतीचं सरकार शंभर टक्के त्या ठिकाणी तुम्हाला मदतीचा हात त्या ठिकाणी देणार आहे, म्हणून खचून जाऊ नका. आणि जे जे काही त्यांना मदत लागेल, मग ज्यांचं पशुधन गेलेलं आहे त्याला पशुधन देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करतो आहे. शेळ्या मेंढ्या गेलेल्या आहेत त्यांनासुद्धा आपण शेळ्या मेंढ्या ला मदतसुद्धा देण्याचं काम आपण त्या ठिकाणी करतो आहे. आणि जे मृत्युमुखी माझ्या मतदारसंघामध्ये जवळजवळ चार ते पाच लोकं पुरामध्ये वाहून त्या ठिकाणी गेलेत त्यांनासुद्धा आम्ही शासनाच्या वतीनं चार चार लाख रुपये मदत त्या ठिकाणी आम्ही केलेली आहे. आणि थोड्याच दिवसामध्ये एका फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही त्यांनासुद्धा भरीव मदत देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. लवकरच मी एक पत्रकार परिषद घेऊन जे कोणी या शेतकरी बांधवाला किंवा त्यांच्या पशुधनाला किंवा जे मृत व्यक्ती पावलेले आहेत त्यांच्या कुटुंबाला जे कोणी मदत करणार आहे ते मी त्या ठिकाणी जाहीर करेन. पण शेतकरी बांधवाला मी एवढं नम्र आव्हान करतो की टोकाचं पाऊल तुम्ही उचलू नका. तुम्हाला जे जे काही मदत लागेल ते ते या भागाचे लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही संपूर्णपणे आम्ही तुमच्या पाठीशी आहोत आणि तुम्हाला मदत करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करू.
आणि ज्या पद्धतीने आता केंद्र शासनानं सोयाबीनला प्रति टन पाच हजार रुपयाचा भाव जाहीर केलेला आहे, परंतु स्थानिक मार्केटमध्ये बाजार समित्यामध्ये त्या भावानं सोयाबीन घेतलं जात नाही, अशी ओरड शेतकऱ्यांची.
ते सोयाबीनचा भाव तुम्हा सर्वांना इलेक्ट्रॉनिक्स मीडियाना आणि तुम्हा सर्वांना माहिती आहे, सोयाबीनचा भाव हा जागतिक लेवलला ठरला त्या ठिकाणी जातो आणि त्यामुळं आमची मागणी आहे की सरकारने आधारभूत किंमत देऊन त्यांना त्या ठिकाणी मदत केली पाहिजे आणि त्या पद्धतीची मदत सरकार त्या ठिकाणी करेल अशी अपेक्षा आणि आशा या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि राज्याचे मुख्यमंत्री कर्तृत्ववान आहेत, राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबसुद्धा कर्तृत्ववान त्या ठिकाणी आहेत. त्याच्यामुळे हे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री नक्कीच शेतकऱ्यांना न्याय देतील असं मला खात्री त्या ठिकाणी आहे.
हंबरडा मोर्चा काढला, शेतकरी मंत्र्यावर आणि महायुतीवर मोठ्या प्रमाणात टीका केली, कसं बघता याच्याकडे?
ते उद्धव ठाकरे साहेबांना हंबरडा मोर्चा काढण्याचा काहीही अधिकार नाही. अडीच वर्ष ते मुख्यमंत्री होते, त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्री म्हणून मी काम केलेलं आहे. त्यांच्या काम करण्याची पद्धत मी जवळून त्या ठिकाणी बघितलेली आहे आणि म्हणून कधीही त्यांना शेतकरी बांधव किंवा सर्वसामान्य माणूस त्यांना कधी जवळचा त्या ठिकाणी वाटला नाही. कधीतरी एक विव इव्हेंट म्हणून कधीतरी एखादा मोर्चा, कधीतरी एखादा मोठा मेळावा त्या ठिकाणी घेतात आणि त्यावरच त्यांचं राजकारण त्या ठिकाणी चालत असतं. हे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि एक उपमुख्यमंत्री हे काम करणारे नेते म्हणून संबंध महाराष्ट्रामध्ये त्यांची ओळख त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. तुम्ही बघितलं असाल अनेक लोकहिताच्या योजना ह्या दोन्ही तिन्ही नेत्यांनी या राज्यामध्ये त्या ठिकाणी आणलेल्या आहेत. मग विद्यार्थ्यासाठी असतील, मुलींसाठी असतील, मागासवर्गीयांसाठी असतील, लाडकी बहीण योजना असतील, शेतकऱ्यासाठी विजेचे योजना असतील, अशा अनेक गोष्टी महत्त्वपूर्ण त्या ठिकाणी त्यांनी घेतलेल्या आहेत.
मागील
आणि म्हणून या मोर्चाकडं तुम्ही बघितला असाल मराठवाड्याचा मोर्चा म्हणून संबोधला गेला, पण दोन ते तीन हजाराच्या वरी लोकं त्या ठिकाणी नव्हते. त्याच्यामुळे लोकांनीसुद्धा त्यांच्या हंबरडा मोर्चाकडं पाठ त्या ठिकाणी फिरवलेले आहेत आणि म्हणून लोकं हे महायुतीच्या सोबत आहेत. म्हणूनच दोनशे सदोतीस जागा महायुतीच्या त्या ठिकाणी आलेल्या आहेत. आणि भविष्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकासुद्धा झाल्यानंतर महायुतीचंच वर्चस्व त्या ठिकाणी राहील असं सुद्धा मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे.
शेवटचा प्रश्न, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका हे स्थानिक पातळीवर निर्णय घेतले जातील असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे, काय सांगाल?
ते आम्ही जिल्ह्याच्या वतीनं बाबासाहेब पाटील साहेब असतील, मी असेल, विक्रम काळे साहेब असतील, आम्ही असं ठरवलं आहे की या जिल्ह्यामध्ये महायुती म्हणूनच जनतेसमोर त्या ठिकाणी जायचं आणि महायुती म्हणूनच निवडणुका लढवायच्या आणि महायुती म्हणूनच निवडणुका जिंकायच्या.
आहे की लातूर पॅटर्नसारखा उदगीर पॅटर्न राबवून एका एन जी ओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सरकारच्या बरोबरीने मदत देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका हे स्थानिक पदाधिकाऱ्याशी चर्चा करूनच लढवल्या जातील. विजय कवाळे, NavaRashtra, Latur.